महाराष्ट्रातील नंबर वन चॅनल व बिग मीडिया नेटवर्क ग्रुप बोल महाराष्ट्र.
या माध्यम समूहाला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि
बातमी व जाहिरातीसाठी संपर्क साधा. सत्य बोल महाराष्ट्राचे.
सत्य वदावे वाचे बोल महाराष्ट्राचे.
ममता फाउंडेशन निंबाळकरवाडी येथे माननीय अमित आदमाने, अध्यक्ष, पुणे जिल्हा राष्ट्रीय मानव अधिकार सुरक्षा संघ, नवी दिल्ली यांचा वाढदिवस फाउंडेशनमधील मुलांसोबत साजरा करण्यात आला. ममता फाउंडेशन या बालगृहातील मुलांना वाढदिवसानिमित्त जेवण वाढून आनंदाच्या वातावरणात वाढदिवस साजरा करण्यात आला. तसेच पुण्यातील विविध ठिकाणी माननीय अमित आदमाने, अध्यक्ष, पुणे जिल्हा राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ, नवी दिल्ली यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. या निमित्ताने त्यांना विविध संघटना व मित्रपरिवाराच्या वतीने शुभेच्छा देण्यात आल्या.
मी मिनल रॉबर्टसन, मी हवेली महिला अध्यक्ष आहे. आज अमित भाऊ आदमानेंच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इथे आलो आहोत. या मुलांबरोबर आम्ही वेळ व्यतीत केलेला आहे. या मुलांबरोबर आम्हाला खूप छान वाटलं. ह्यांच्याबरोबर आम्ही केक कापला, थोडंसं जेवण केलं आणि आमची संस्था जी आहे ती सामाजिक कार्यामध्ये अग्रेसर आहे. आम्ही महिलांसाठी काम करतो, मुलांसाठी काम करतो आणि आम्ही एखादा कार्यक्रम घेतो त्यावेळेस आम्ही अशीच एखादी संस्था बघतो लहान लेकरांची किंवा महिलांची, जिथे आम्हाला काहीतरी करता येईल.
थोडंसं थोडंसं
आम्ही सरांच्या वाढदिवसानिमित्त इथे येण्याची संधी मिळाली आणि मुलांसोबत सेलिब्रेशन करायला मिळालं. आणि सरांचं तसे सरांचं आमच्या संघटनेचं कार्य तसं खूपच छान आहे आणि आमची टीम पण छान आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी संदीप लोंढे, राष्ट्रीय मानवाधिकार सुरक्षा संघ महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष. आज आमच्या संघटनेचे पुणे जिल्हा अध्यक्ष अमितजी आदमाने यांचा हा मला वाटतं वाढदिवस, त्यानिमित्त त्यांना मनपूर्वक शुभेच्छा. गेले तीन वर्ष झालं आम्ही ह्या ममता फाउंडेशनकडे येऊन ते त्या इथल्या ज्या आहेत केअरटेकर, त्यांचं काम आम्हाला फारच आवडलेलं आहे. तीन वर्ष झालं आम्ही इथं सा वाढदिवस साजरा करतोय. अशाच संस्थामध्ये जाऊन आपल्या संघटनेचे प्रत्येक जे पदाधिकारी आहेत, ज्यांचा ज्यांचा वाढदिवस दरवर्षी येतो तेव्हा वाढदिवस साजरा करत असताना माझं सगळ्यांना सांगणं असतं की बाबा असे जे काही लोक आहेत जे वंचित आहेत, ज्यांना गरज आहे, तिथपर्यंत आपण तिथे पोहोचलं पाहिजे, त्यांना मदत केली पाहिजे आणि आपलं जे ध्येय आहे न्यायाच्या सोबत आपण लोकांना मदतही केली पाहिजे. त्या अनुषंगाने आजपर्यंत आपल्या जेवढ्याही लोक पदाधिकाऱ्यांचे वाढदिवस साजरे झाले ते अशाच ठिकाणी झाले की बाहेर जाऊन ते फटाकडे उडवणं किंवा के रोडवर बसून केक कापणं ही प्रथा कुठं कुठं बंद पाडण्याचा आमचा स्वतःचा संघटनेचा प्रयत्न राहील आणि प्रयत्न होत आहे. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अजून मोठ्या प्रमाणावर काही मदत लागली या संस्थेला तर आम्ही करण्याचा प्रयत्न करणारच आहोत.